भक्त प्रल्हादासारखी काहीतरी चांगली कीर्ती करणारी मुलं जन्माला येण्यासाठी काय भाग्य लागतो? ज्या भक्त प्रल्हादासाठी भगवंताने खांबातून अवतार केला, खांबातून अवतार केला, कोणासाठी केला? भक्त प्रल्हादासाठी. काय अधिकार असेल मायबाप, देवाला प्रत्यक्ष खांबातून निर्माण करण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर त्या भक्त प्रल्हादानं केले. काय केलं त्या भक्त प्रल्हादानं? वडिलांना सांगायचं, हे बघ प्रल्हादा, तू माझ्या दुश्मनाचं, त्या विष्णूचं तू नाव घ्यायचं नाही. त्याला शाळेत घातलं प्रल्हादाला आणि सर्व दैत्य बालकांना सांगितलं, हे बघा, या प्रल्हादाला जर विष्णूचं, त्या माझ्या दुश्मनाचं जर नाव घेतलं ना गुरुजी, तर तुम्ही याला मारा. वर्गातले सर्व विद्यार्थी, सर्व दैत्य बालक एकच गर्जना करायचे, मारा, तोडा, झाडा. हा, मारा, तोडा, झाडा, अशी एकच गर्जना करत होते. पण प्रल्हादाने सांगितलं, हे बघा बालकांनो, मारू नये, झाडू नये, तोडू नये, काय करावं मग?
नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
हरी हा.
सर्वजण टाळी वाजवा. हे नारायण नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण.
अरे वाईट कार्य करू नये. तो आपल्या सर्वांचा बाप आहे तो. हे बघा, त्यानं आपल्याला इतके सुंदर हात दिले, त्यानं आपल्याला इतके हे जग पाहण्यासाठी किती सुंदर दृष्टी दिली. माई बाप, छोटासा प्रल्हाद त्या दैत्य बालकांना सांगू लागला, इतकूसा प्रल्हाद आहे हो. अरे हे बघा, तुम्हाला सांगू, तुम्ही एकदा नारायण म्हणा, मग पहा तुम्ही तुमच्या मनाला काय आनंद प्राप्त होतो. माझ्या देवाचं नाव खूप छान आहे हो. जगाच्या पाठीवर कुठे जरी गेलात, किती जरी संकट आले, आता वाटतंय सगळं हातातून सुटून चाललंय, संपलंय आता सगळं, सगळं संपून गेलंय. त्या देवाचं नाव घ्या, तो आपला हात धरेल. हा भवसागर हाच भवसागर, हा संसार रूपी भवसागर, ही नौका आहे आणि ही नौका हाकण्याचं काम वा माझा देव करतो, माझा भगवंत करतो. त्या दैत्य बालकांना माझा प्रल्हाद सांगू लागला, दैत्य बालकांना हे बघा, तुम्ही सगळ्यांनी हात तरी करा म्हणू लागला माझा प्रल्हाद दैत्य बालकांना करा. नारायण म्हणू लागले. आणि गुरुजी आले आणि सांगितलं, हे बघा, कोणी सांगितलं तुम्हाला नारायण म्हणाय? सर्व बालकांनी भक्त प्रल्हादाकडे हात केला, त्याच्याकडे बोट केलं आणि यानं म्हणायला सांगितलं. गुरुजीने त्याच्या शरीराला स्पर्श केला. गुरुजी सुद्धा नारायणा नारायणा ओम नमो श्री नारायणा हरी नारायणा नारायणा ओम नमो श्री नारायणा. कोण म्हणत होतं? गुरुजी. कशासाठी? त्या भक्त प्रल्हादाला फक्त स्पर्श केला, काहीच केलं नाही. आणि गुरुजी सुद्धा नारायण नारायण म्हणू लागले. ही बातमी कळाली हिरण्यकश्यपूला. कोण हिरण्यकश्यपू? भक्त प्रल्हादाचा पिता म्हणजे हिरण्यकश्यपू. पोरगं माझं आहे, नाही ठेवायचं याला. माझ्या भावाला ज्यानं मारलं, दिवस ना रात्र त्याचं स्मरण करतोय, दिवस ना रात्र त्याचं चिंतन करतोय, याला नाही ठेवणार आता मी. एके दिवशी प्रल्हादाला जवळ घेतलं, मांडीवरती बसवलं. प्रल्हादा, ए बाळ प्रल्हादा, ऐक बाळा, तुझा चुलता आहे ना, तुझ्या चुलत्याला त्या विष्णून मारले रे, नाव घेऊ नको रे त्याचं बाळा, तो आपला दुश्मन आहे. बाबा तुम्हाला एक सांगू का मी? हे बघा, विठ्ठले जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, एरू मने काष्टी पाषाणी सकळ आहे वनमाळी जेथे तेथे. बाबा सगळीकडे माझा देव आहे, या सृष्टीच्या कणाकणामध्ये माझा परमात्मा आहे बाबा. असं सांगितल्याबरोबर हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादा मांडीवरून धाडकन ढकलून दिलं. हिरण्यकश्यपूने खूप सारे प्रयत्न केले प्रल्हादाला मारण्याचे. उंच कड्यावरून खाली ढकलून दिले, हत्तीच्या पायाखाली तुडवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी शेवटी काय करायचं आता या पोराला मारायचे, पोरग कसं मरेल? हिरण्यकश्यपूची बहीण आली त्याच्याकडे आणि सांगितलं, दादा का रे दादा तू टेन्शन मध्ये दिसतोय, काय टेन्शन आहे तुला? इथं बसलेल्यांना काय टेन्शन आहे का? काहीच नाही. तसं त्यांना सांगितलं मला आहे. काय म्हणे, पोराला मारून टाकायचं या मला. अरे दादा तू काळजीच करू नको, मी याला मारते. अगं ऐक ताई, याला मारणे इतकं सोपं नाही ग, हा चेटूक करतो, हा किती जरी याला मारण्याचा प्रयत्न केला तरी हा मरत नाही. मी याला अन्नामध्ये विष कालवून दिलं तरी पण हा मेला नाही ग ताई. तिनं सांगितलं, ए दादा काळजी करू नको, तू कसलीच काळजी करू नको, अग्नीने मला एक शॉल दिलेली आहे, ती शॉल मी अंगावर घेतली ना मला काहीच होणार नाही. तुझ्या पोराला मी मांडीवरती घेऊन बसते आणि जशी जशी ती अग्नी पेटेल ना दादा मी खाली उतरते. ठीक आहे म्हणे, ठरलं यांचं सगळं. दुसऱ्या दिवस उजडला आणि हिरण्यकश्यपूने सगळी तयारी करून ठेवली. त्याच्या बहिणीला बोलवलं आणि बहिणीला त्या अग्नीमध्ये बसवलं. तिने भक्ती प्रल्हादाला मांडीवरती घेतलं आणि ती अग्नीवरती जाऊन बसवलं, शॉल टाकली आणि खालून अग्नी पेटवली. जशी जशी अग्नी पेटत आहे, अग्नी पेटत आहे, अग्नीची आग प्रज्वलित होत आहे महाराज. त्यावेळेस ज्याला देव तारतो ना त्याच्या कोणी केसालाही धक्का लावू शकत नाही.
नाम प्रल्हाद उतारे.
वा, देव तारी त्याला, वा, देव तारी त्याला कोण मारी. भक्त प्रल्हाद मांडीवरती जाऊन बसला. कसं बसला? सुंदर असं चेहऱ्यावरती स्मित हास्य. आणि जशी जशी अग्नी प्रज्वलित होऊ लागली मायबाप, भगवंताने माया केली. सुंदर असा वारा सुटला, गरगर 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 असा वारा सुटला. आणि त्या वारा सुटला, त्या वाऱ्याच्या ह्याच्यामध्ये त्या होलिकेच्या अंगावरली शाल उडून गेली आणि ती होलिका जळून भस्म झाली. प्रल्हाद खाली आला, बाबा मी आलो. भक्त प्रल्हादाला पाहून हिरण्यकश्यपू मनामध्ये विचार करू लागला, अरे ऐक, आत्या कुठं? बाबा आत्या गेली. कशासाठी गेली आत्या? ज्याला मारायला आली होती या भक्त प्रल्हादानं त्या भगवंताचं नाव मनापासून घेतलं, म्हणून भगवंतानं ही माया केली. वारा सुटला, इतका भयंकर वारा सुटला महाराज की त्या वाऱ्यामध्ये सुगंध दरवळू लागला. सुगंधी वारा सुटला, पापी माणसाला त्या वाऱ्याचा दुर्गंध येऊ लागला आणि पुण्यवान माणसाला त्या वाऱ्याचा सुगंध येऊ लागला. भक्त प्रल्हादाला त्याचा सुगंध येऊ लागला. होलिका जळून भस्म झाली आणि तेव्हापासून होळी करतात. आणि काय करतात?
बोंबलतात, बोंबा मारतात, बरोबर की नाही? त्याच होळीमध्ये आज तोच पर्वकाळ आहे. त्या होळीमध्ये आपला राग, आपला द्वेष, आपला अहंकार, आपला गर्व, आपला लोभ सगळं काही त्या होळीमध्ये जाळून भस्म करायचं, भस्म करायचं. मायबाप, काही कामाचं नाही हे सगळं. आपल्या लोकांचं वाईट चित्तानं आपलं चांगलं होतंय का? इथं बसलेल्यांना प्रश्न, सगळे अनुभव आहेत, होतंय का हो? एक सांगू का, कमी वयात स्वतःच अस्तित्व.